वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर राहिला आहे आणि प्रत्येक वेळी प्रत्येक सरकार मराठा आरक्षणाचा प्रश्न निवडणुकीच्या तोंडावर पुढे आणला जातो आणि निवडणुकीच्या तोंडावर पुढे आणून कसलं तरी थोडंसं टेम्पररी अशा प्रकारचं फसवं आरक्षण दिलं जातं आणि ते फसवं आरक्षण देऊन तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्वतः निवडणूक काढल्या जाते. प्रत्येक वेळी तेच झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही प्रक्रिया चालू आहे. परंतु आता मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन उभं केलं आहे त्या आंदोलनाची एक दिशा ठरवण्यासाठी आम्ही मुद्दामून येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही प्रत्येक गावामधून दोन दोन उमेदवार देत आहोत आणि प्रत्येक गावातून दोन उमेदवार देऊन हे कशासाठी देत आहोत तर केंद्र सरकार, राज्य सरकार यांनी याच्यावर चर्चा केली पाहिजे, यांच्याकडे मन यांचं लक्ष गेलं पाहिजे. कारण 2 वेळा 3 वेळा पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहा आणि नरेंद्र मोदी भाईसाहेब आले, त्यांनी कोणत्याही प्रकारचा प्रश्न आमचा उचललेला नाही, त्यांनी लक्ष सुद्धा दिलं नाही. महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा ज्वलंत प्रश्न या मराठा आरक्षणाचा चालू असताना त्यांनी त्याच्यावर विचार केला नाही. म्हणून आम्ही ही स्ट्रॅटर्जी वापरलेली आहे आणि प्रत्येक गावामधून 2 उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. याचा अर्थ असं नाही की सरकारने असं समजू नये की मराठे युद्धात जिंकले आणि तहात हारले की मग तुमचे जर 2-2 5-5 हजार 10-10 1-1 हजार जर उमेदवार प्रत्येक जिल्ह्यामधून लोकसभेला उभा राहिले तर तुमचं मताचं विभाजन होणार नाही, असं होणार नाही. त्याचाही गनिमी कावा आम्ही केलेला आहे, त्याची व्यूहरचना केलेली आहे की ते सुद्धा मतदान वाया जाणार नाही याची आम्ही निश्चितच काळजी घेतलेली आहे. आणि ही काळजी घेण्यासाठीच आम्ही येत्या 24 मार्चला एक संपूर्णपणे महाराष्ट्रामधून मोठी जंगी एक मिटिंग आमची पुन्हा अंतरवली ठरवली आणि त्या अंतरवलीच्या मिटिंगमध्ये पुन्हा आमची स्ट्रॅटर्जी ठरणार आहे की येत्या लोकसभेमध्ये आपल्या मताचं विभाजन होऊ द्यायचं नाही, परंतु सरकारला सुद्धा जेरीस आणायचं लोकशाही पद्धतीने, संविधानाच्या पद्धतीने आम्ही आमची मराठा आरक्षणाची लढाई पुढे नेणार आहोत. आणि हे जे आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे, जे आमचं संविधानिक पाहिजे, जे सगळे सोयऱ्यांचं पाहिजे, 50% आतलं ओबीसी आरक्षण पाहिजे, याच्यासाठी आमची लढाई आहे. आणि हीच व्यूहरचना संविधानात्मक कायद्याने आम्ही येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही केंद्र सरकारला हे दाखवून देणार आहोत. याची दखल यांनी घेतली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या 24 तारखेला या मीटिंगमध्ये आम्ही हा संपूर्णपणे महाराष्ट्रातल्या लोकांचा निर्णय घेणार आहोत आणि हा निर्णायक लढा असणार आहे आमचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.